AWAZ कसमादेचा.
नाशिक जिल्ह्यातील trambkeshwar तालुक्यातील टाकेदेवगाव ग्रामपंचायत मर्यादेतील बरड्याची वाडी या आदिवासी पाड्यावर एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या पाड्यात राहणाऱ्या अठ्ठेचाळीस वर्षीय बच्चीबाई विष्णू हाडोगे यांनी आतापर्यंत तीन अपत्यांची विक्री केल्याचा खळबळजनक प्रकार एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उघड केला. घटनेनंतर प्रशासनाला जाग येत जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने सखोल चौकशीसाठी विशेष समिती स्थापन केली आहे. बरड्याची वाडीत अत्यंत गरिबीमध्ये राहत असलेल्या बच्चीबाई हाडोगे यांना काही महिन्यांपूर्वी दिवस गेले होते. अंगणवाडी सेविका व आशा कार्यकर्त्यांनी अनेकदा सरकारी रुग्णालयात दाखल होण्याचा सल्ला दिला, मात्र त्यांनी नकार दिला. अखेर चार ऑक्टोबर रोजी प्रसूती पार पडली. आरोग्य कर्मचाऱ्यांनी दोन महिन्यांनी नवजात बालकाचे वजन घेण्यासाठी त्यांच्या घरी भेट दिली असता बाळ घरी आढळलेच नाही. चौकशीअंती बच्चीबाई यांनी आर्थिक परिस्थिती अत्यंत दयनीय असल्याने बाळ दुसऱ्याला दिल्याची कबुली दिली. प्रकरण समोर येताच आरोग्य विभाग, महिला व बालविकास विभाग तसेच पोलीस प्रशासन सावध झाले. कुटुंबाने बालकांना जवळच्या नातेवाईकांना दत्तक दिल्याचे सांगितले असले तरी हा दावा संशयास्पद असल्याने बाल कल्याण समिती संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करीत आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी महिला व बालविकास विभाग, बालकल्याण समिती आणि संबंधित अधिकाऱ्यांची विशेष चौकशी समिती स्थापन केली आहे. समितीकडून लवकरच वस्तुनिष्ठ अहवाल मागवण्यात आला आहे.
जेव्हा मी काल त्यांच्या घरी गेले तेव्हा त्यांना वजन काटा घेऊन गेले होते. तिथं वट्यावर बसले. म्हटलं तुमचं बाळ आणा, वजन करायचं आहे. तर ते म्हणे बाळ नाही, आम्ही देऊन टाकलं. म्हटलं कोणाला दिलं? म्हणे दिलं असंच एक जणाला, त्यांनी काही नाव गाव सांगितलं नाही. म्हटलं देऊन किती दिवस झाले? तर म्हणे आठ दहा दिवस झाले. हे बाळ दीड महिन्याचं होतं.
आणि त्यांच्या घरात किती मुलं होते?
तिथं माझ्याजवळ दोन तीन पोरं उभे होते, त्यांचेच छोटे छोटे बाळ दोन तीन होते.
अ, असे एकूण त्यांच्या घरात किती मुलं आहेत, काय तुम्हाला कळालेलं आहे?
ते नाही, मी मी जेव्हा जेव्हा जायचे तेव्हा दोन चार पोरं मला त्यांच्या घरात छोटे छोटे दिसायचे, पण एकूण किती होत आहे तिथं हे माहीत नव्हतं. आमच्या वरिष्ठांना फोन करत चालले होते का मी तिथं विजिटला गेले होते वजन घ्यायला, तर त्यांच्याकडं बाळ नाही आहे म्हणून त्यांनी सांगितलं. ते आईनंच सांगितलं का मी देऊन टाकलं, दुसऱ्याला दिलं.
पाडा आहे आणि तिथे एक आदिवासी कुटुंब आहे. बच्चीबाई हाडोंगे नावाची एक महिला आहे. तर तिला सकाळी मला असं कळालं की तिने आपले काही मुलं पैशासाठी विक्री केली आणि हे ऐकून मग आम्हाला धक्का बसला आणि त्याची आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तर त्या बाईला हे चौदावं मूल झालेलं आहे अशी माहिती मिळाली. आणि या बाईला जेव्हा या चौदाव्या खेपेसाठी जेव्हा ती गरोदर होती तेव्हा ती कुठे तपाससाठी गेली नव्हती. आम्ही तिला माझ्या संघाच्या कार्यकर्त्यांनी तिला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. ती सुदैवाने ती सुखरूप डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरी आज दोन महिने झाले, म्हणजे चार ऑक्टोबरला ती डिलिव्हरी झाली आणि आज आज नऊ डिसेंबरला तिने ते बाळ एका कोणीतरी व्यक्तीला दहा हजार रुपयाला विकल्याची माहिती मिळालेली आहे. ते बाळ तिने विकलेले आहे अशी आम्हाला शंभर टक्के शंका आहे. आणि आजही त्या पोटचा गोळा विकायला लागतो पैशासाठी. हे यासारखं दुर्दैव या स्वतंत्र भारतामध्ये काय असेल? देशाला स्वातंत्र्य मिळाल्याने ऐंशी वर्ष होऊन गेले, आजही पैशासाठी या मातेला आपला गोळा विकावा लागतो, यासारखं दुर्दैव नाही.
बाळ होतं ते बाळ आता आशा सेविका पाहायला आल्या होत्या ते बाळ.
ते दीड ते बाळ दत्तक म्हणून दिले.
हां.
तर ते अर्पण म्हणून त्यांना दत्तक मी केलं. अंगावर पिया दूध नाही, आमची अपेक्षा नाही तेवढं दूध आणायची आणि पाजायची, ते करता पण येत नाही मला, त्या माहिती नाही करायचा दूध, मग त्याच्यामुळं मी दत्तक म्हणून दिला.
हां. ते कोणाला दिलंय?
ते खंडवी म्हणून दिला त्यांना दत्तक म्हणून.
तुमच्या ओळखीचे आहे?
हा, आमचे भाऊबंदाच आहेत ते, ते भाऊबंदात दिला.
हां. किती मुलं दत्तक दिलीत आतापर्यंत तुम्ही?
तीन मुलं,
आणि किती मुलं आहेत तुम्हाला?
बारा.
मुलं किती तुम्हाला सगळे?
बारा जण.
बारा आहे.
हा.
मग हे सगळे लहान मुलं अ, तुम्ही दत्तक दिले, काय कारण का बरं?
हो हो.
आमची परिस्थितीच ती अवघड आहे म्हणून आम्ही पियाला अंगावर नसत आहे, त्याच्यामुळं ते दिली आम्ही.
तुम्हाला मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत?
मुलं पाच आहेत, म्हणजे सहा मुलं होते ना, त्यातून एक इकडं खंडवेन नेला, पाच माझ्याकडं आहे.
हं.
हम्म.
अच्छा, आणि मुली?
मुली सहा जणी, आणि दोघी लग्न झालाय दोघींचा, आणि एक माझ्याकडं आहे, आणि एक हे आमचे सोबत माणूस आहे ना, यांच्या घरी एक आहे, आणि एक वाळीरीला आहे, आणि एक व
आणि त्या कुठे? दोघींच्या.
कुणी?
एवढ्याच.
घोटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टाके देवगाव याच्या हद्दीमध्ये येणारे बर्ड्याची वाडी या ठिकाणी राहणारे हाडोगे म्हणून कुटुंबीय आहेत. त्यांच्या कुटुंबापैकी मध्ये काही मुलं ही बाहेर इतर ठिकाणी विकली गेलेली आहेत अशा स्वरूपाची ती बातमी होती. या बातमीच्या आधारावर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि आम्ही सर्व त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात चौकशी केली. ते सर्व कुटुंबीय यांच्या बाबतीतली माहिती घेतली. कुटुंबामध्ये एकूण बारा मुलं आहेत, त्यापैकी एक मयत झालेला आहे. आता अकरा मुलं आहेत. त्या अकरापैकी तीन मुलं हे तीन ठिकाणी वेगवेगळ्या कुटुंबाकडे सध्या दिलेली आहेत. ज्यांच्याकडे ते दिली होती त्यापैकी दोन कुटुंब हे आपल्या जिल्ह्यामधील नाशिक जिल्ह्यातील असल्यामुळे ते आणि त्यांच्याकडे ज्यांना सांभाळण्यासाठी दिले होते त्या त्या लोकांना सुद्धा परत आणलेलं आहे. एक जे ठाणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये होतं त्यांनाही रात्रीच घेऊन आलेलो आहोत. आणि आता संपूर्ण कुटुंबीय अकरा मुलं, आई वडील आणि तीन मुलं ज्यांच्याकडे दिलेली होती ते सर्व हे आमच्या घोटी पोलीस स्टेशनला आहेत.
चाइल्ड वेल वेलफेअर कमिटी याचे सदस्य त्या ठिकाणी आलेले आहेत आणि हे संपूर्ण प्रकार काय आहे, कशासाठी मुलं दिली होती, त्याचा उद्देश काय होता, याबाबतची सविस्तर चौकशी ही चाइल्ड वेलफेअर कमिटी सध्या करत आहे. त्यांच्या चौकशीनंतर जो अहवाल प्राप्त होईल त्यानुसार पुढील कारवाई करत आहोत.